वेगळा विदर्भ काँग्रेसचा अजेंडा नसून तो भाजपचा अजेंडा आहे आणि आम्ही त्यावर काम करतोय, हे वक्तव्य केलंय महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी. त्यानंतर वादाला सुरुवात झाली. त्यांच्या वक्तव्यावर टीका देखील होते, पण त्यांनी केलेलं वक्तव्य हे vijay wadettiwar यांना प्रत्युत्तर म्हणून दिलं गेलंय. सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून वेगळा विदर्भ झाला पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं. एकूणच काय, congress असो की भाजप, दोन्ही पक्षातले नेते विदर्भाच्या मुद्द्यावर एकत्र आलेत. वेगळा विदर्भ अर्थात Maharashtra च्या फुटीची चर्चा सुरू आहे. मूळ मागणी आमचीच असून त्यासाठी श्रेयवादाची लढाई सुरू झाली. पण वेगळा विदर्भाचा मुद्दा हा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आहे की राजकीय फायद्यासाठी? याआधी कोणकोणत्या पक्षांनी आणि नेत्यांनी वेगळ्या विदर्भाचा मुद्दा सातत्याने मांडलाय? नेमकं नागपूर अधिवेशन आलं की वेगळ्या विदर्भाची आवश्यकता भासण्यामागचं कारण काय, हे सगळं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय lagaavbatti. सध्या नागपुरात सुरू असलेलं विधानभवनाचं हिवाळी अधिवेशन 8 ते 14 डिसेंबर या कालावधीत होतंय. जेमतेम आठवडाभर अधिवेशन घेण्यात आल्यानं सत्ताधाऱ्यांवर टीका केली गेली. सत्तेत नसताना devendra fadnavis आणि सुधीर मुनगंटीवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन नागपुरात घेण्याची मागणी केली होती. तर मग आता इतक्याच दिवसांचं का, असा प्रश्न विरोधी पक्षातील नेत्यांनी उपस्थित केलाय. विदर्भाचा मुद्दा आत्ताच उपस्थित होतोय अशातला भाग नाही, पण या मुद्द्यावरून आता congress आणि भाजप अशी लढाई सुरू झाली. हा मुद्दा वापरून खरंच राजकीय फायदा होतोय का हे पाहण्यासाठी मागील काही निवडणुकांची आकडेवारी पाहूया. केवळ विदर्भाचा विचार करता 2014 सालच्या विधानसभा निवडणुकामध्ये भाजपला 27 तर काँग्रेसला 16 जागा मिळाल्या होत्या. पुढे 2019च्या निवडणुकीत भाजप 44 तर congress 10 अशी विजयी जागांची संख्या होती. 2024च्या निवडणुकीचा विचार करता विदर्भातल्या एकूण 62 जागांपैकी 38 जागांवर भाजपने विजय मिळवला होता, तर काँग्रेसने 9 जागा जिंकलेल्या. काँग्रेसने राज्यभरात एकूण 16 जागांवर विजय मिळवलाय, त्यापैकी 9 जागा या विदर्भातल्या. यावरून दोन्ही पक्षांसाठी सत्तेचा मार्ग हा विदर्भातूनच जात असल्याची पक्की खात्री झाली. याच खात्रीतून वेळोवेळी आम्हीच कसा विदर्भाचा कैवार घेतोय हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. Maharashtra चे 4 राज्यात विभाजन करावे असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मा गो वैद्य यांनी मांडलेलं, त्यावर देखील मोठा गदारोळ झाला होता. भाजपची भूमिका ही नेहमीच छोट्या राज्यांच्या निर्मितीची राहिली. ही भूमिका काय लपून राहिलेली नाही. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं वेगळ्या विदर्भावरील वाक्य देखील बरंच गाजलेलं, परंतु काँग्रेसकडून मात्र अशी भूमिका कधी घेतली गेली नव्हती. vijay wadettiwar यांची भूमिका म्हणजे पक्षाची भूमिका नसली तरी काँग्रेसमधून ही मागणी आग्रहानं होते. congress हायकमांडला वेगळ्या विदर्भाचा मुद्दा आम्ही समजावून सांगू असंही वडेट्टीवार म्हणाले. विधानसभा निवडणुकीचा विचार करता vidarbha हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. यामागे त्या भागातल्या ओबीसी मतपेढीवर भाजपचं असलेलं वर्चस्व कारणीभूत होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये हा मतदार या पक्षापासून दूर गेला आणि त्याचा फटका पक्षाला बसला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र भाजपनं बालेकिल्ला राखण्यात यश मिळवलं. आता हीच मालिका आगामी जिल्हा परिषद आणि मनपा निवडणुकीत सुरू ठेवणं भाजप पुढे मोठं आव्हान असणार आहे. दुसरीकडे काँग्रेसला देखील विदर्भानं दिलेलं यश इतर भागांच्या तुलनेत जास्तीच आहे, त्यामुळे त्यांचाही विदर्भातील जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. याच प्रयत्नांचा भाग म्हणजे वेगळ्या विदर्भाची केली गेलेली मागणी.
भाजप हा पक्ष छोट्या राज्याची निर्मिती करून त्याचा विकास होऊ शकतो या विचाराचा असल्याने भविष्यातही वेगळ्या विदर्भाचा मुद्दा हा अधिक तीव्रतेने मांडला जाईल. भाजप आणि congress व्यतिरिक्त बाकी पक्षांचा विचार करता हा मुद्दा इतक्या प्रकर्षानं त्यांनी मांडलेला दिसून येत नाही. शिवसेनेचा कायमच वेगळ्या विदर्भाला विरोध राहिलाय. मनसेची भूमिका देखील जग जाहीर आहे. याबाबत मागे एका राज्याचे माजी अधिवक्ता श्रीहरी अणे यांनी देखील या मुद्द्यावर भाष्य केलेलं. संयुक्त Maharashtra ची चळवळ ही मुंबईसाठी होती, विदर्भासाठी नाही, असं म्हणून त्यांनी वेगळ्या विदर्भाची निर्मिती गरजेची असल्याचं वक्तव्य केलेलं. ही मागणी खूप जुनी असली तरी विदर्भाची राजकीय पक्षांकडून होणारी मागणी ही फायद्यासाठीच आहे का असा प्रश्न पडण्यासारखी स्थिती आहे. त्याचं कारण म्हणजे congress आणि भाजप अशा दोन्ही पक्षातल्या नेत्यांनी या मागणीवरती ठोस भूमिका घेतली नाहीये. सत्तेत आल्यानंतर वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत मौन बाळगायचं आणि विरोधात असल्यावर या मुद्द्यावरून रान पेटवायचं असं चित्र मागच्या कित्येक वर्षात दिसून आलंय. आर्थिक, सामाजिक आणि राजकीय अनुशेष जाणवणारा हा प्रदेश केवळ मतांसाठी भरडला जातोय अशी स्थिती दिसून येते. विदर्भामध्ये शहरी भागात भाजपचं तर ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. महत्त्वाच्या जिल्हा परिषदा आजवर काँग्रेसच्या ताब्यात राहिल्यात, तर नागपूरसारखी शहरं भाजपनं एक हाती ताब्यात ठेवलेत. कधी congress तर कधी भाजप अशा दोन्ही पक्षांकडे सत्ता देण्याचं काम विदर्भाने केलंय. असं असताना वेगळ्या विदर्भाची मागणी करून केवळ राजकीय फायदा मिळवण्यात दोन्ही पक्ष मशगूल राहणार की विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी प्रयत्न करणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. वेगळ्या विदर्भाच्या या मागणीवरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.